नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. नमो बुद्धाय. आर्विकर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहणार आहोत राजा प्रसेनजित यांनी धम्मदीक्षा कशा प्रकारे घेतली ते या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. कोशलचा राजा प्रसेनजित यांच्या राज्यात जेव्हा भगवान बुद्ध यांचे आगमन झाले तेव्हा ही वार्ता राजा प्रसेनजित यांच्या कानावर गेली. त्यानंतर त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली. त्याप्रमाणे राजा प्रसेनजितांनी सर्व फौज फाट्यासहित रथात बसून भेटीसाठी तथागताच्या जेतवन येथे जाण्याची तयारी केली आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी आपले दोन्ही कर जोडून तथागत गौतम बुद्धांना वंदन केले आणि ते म्हणाले, हे तथागत, आपण अज्ञात आणि अल्पप्रतिष्ठित या राज्यात आपले आगमन झाले ही बातमी कळाली आणि मी धन्य झालो. आपल्या पदस्पर्शाने ही भूमी पवित्र झाली आणि आपल्यासारख्या महान धम्मकीर्ती, सत्यकीर्ती, जगाचा शास्त्र, सर्व विश्वाला शांतीचा संदेश देणारा शांतिदूत राज्यात आला असेल तर या राज्यावर कुठलेही संकट येणार नाही अशी माझी पूर्ण खात्री आहे. आपल्या पवित्र मुख कमलाचे दर्शन केल्यानंतर धम्म अमृत प्राशन करण्याची माझी इच्छा झाली आहे. संसारात जीवन जगत असताना अनित्य आणि विनाशी सुखाचा अनुभव येतो. धम्माच्या मार्गाने जीवन जगत असेल तर त्यास अविनाशी व चिरंतनाची अनुभूती येते. राजा असो वा रंक, विश्वात सर्वांना दुःख आणि कष्ट वाट्याला येतच असते. जर सामान्य माणूस पवित्र असेल तर त्याच्या चित्तामध्ये शांतीचा वास करीत असतो. धन दौलत आणि कामवासना यामुळे राजाच्या चित्ताची अवस्था ही जड असल्याचे तथागतांना जाणवले आणि त्यांनी या संधीचा उपयोग करून घेण्याचे ठरवले. तेव्हा त्यांनी, हे राजा, निम्न स्थितीत जन्मलेल्या माणसाला जेव्हा सद्गुणी माणसाचे दर्शन होते तेव्हा कुशल असते, त्या सद्गुणी माणसाविषयी आदर निर्माण होतो. राजा प्रसेनजित, आपण गतजन्मात खूप पुण्य अर्जित केले आहे. आपल्याविषयी काय बोलावे, परंतु आता मी हा धम्मोपदेश करीत आहे, तो आपण लक्ष देऊन ऐकावा आणि त्यावर चिंतन मनन करून हृदयात साठवावा. आपले कुशल अकुशल कार्य सदोदित आपल्या पाठीशी सावलीप्रमाणे वावरत असतात. आपले हृदय हे नेहमी प्रेमाने ओसंडून वाहिले पाहिजे. आपली प्रजा ही आपल्या मुलासारखी समजून सर्व जनतेवर समान प्रेम केले पाहिजे. प्रजेला पीडित करू नये. प्रजेचा विनाश होईल असे कुठलेही कार्य करू नये. तू या सत्याचा त्याग करून सत्य मार्गाचा अवलंब कर आणि श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी तू कुठल्याही व्यक्तीला पतित करू नये. सत्य मार्गाचा तू मार्गदर्शक हो. दुःखी पीडितांचे अश्रू पुसून त्यांचे मित्रत्व सिद्ध कर. त्यांचे सांत्वन करून त्यांना सुखी कर. राजकीय प्रतिष्ठेला जास्त महत्त्व देऊ नको. कायाक्लेशाने तू धम्माची साधना कर आणि सत्य मार्गाचा विचार कर. आपल्या भोवती दुःख आणि शोक यांचे चोहोबाजूने डोंगर वाढलेले आहेत आणि यातून मुक्त होण्यासाठी सतधम्माचे विचारच उपयोगी पडत असतात. जे लोक सुज्ञ आहेत, शारीरिक भोगविलासाची उपेक्षा करतात, ते कामवासनेपासून अलिप्त राहतात. आपल्या आध्यात्मिक अस्तित्वाची विकासासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. अग्निज्वालांना वाढलेल्या वृक्षावर पक्षी कधीच बसत नाहीत. ज्या ठिकाणी असत्य कामवासना आहे, ज्ञानी विद्वान ऋषीमुनी असेच त्यांची कितीही प्रशंसा हो, ते अज्ञानीच म्हणून गणना केली जाते. ज्याला या गोष्टीचे ज्ञान नाही प्राप्त झाले आहे, त्याला प्रज्ञा प्राप्ती झाली आहे. प्रज्ञा हेच जीवनाचे साधन साध्य आहे. प्रज्ञेची उपेक्षा म्हणजे जीवनाची विफलता होय. सर्व धर्माच्या शिकवणुकीचा हाच केंद्रबिंदू असावा, अन्यथा सर्व व्यर्थ आहे, सर्व निरर्थक आहे. सत्य केवळ तपस्यांनाच हवे असे नाही, तर सत्याचा मनुष्य माध्यमांशी सुद्धा संबंध येतो.
पुरोहित, पुजारी, सर्वसामान्य माणूस यांचा सत्याशी सारखाच संबंध आहे. प्रवरचित हे पापकर्मामुळे आपला विनाश करून घेतात, तर विनम्र साधा गृहस्थ हा सुद्धा सत्याच्या मार्गाने गेला तर तो ऋषीपद प्राप्त करू शकतो. तृष्णा ही अशी आहे की तृष्णेच्या वेगात स्वतःला वाहून घेतले तर तृष्णा ही पाण्याच्या भोवऱ्याप्रमाणे एक वेळ त्यामध्ये अडकला तर सुटका होणे कठीण बनते, मुक्ती महाकठीण होते. आपल्या कर्मफलापासून मुक्ती नाही. आपण नेहमी कुशल कर्मच करीत राहा, तेच योग्य राहील. आपण आपले विचार तपासून पहा, पाप कर्म करू नका. आपण जसे पेराल तसेच उगवेल, त्याचे फळ तेच मिळेल. अंधकारातून प्रकाशाकडे जाण्याचा हा कुशल कर्माच्या आधारावर सदाचार आणि विवेक यावरच जीवनाचे खरे श्रेष्ठत्व आहे. भौतिक सुखाच्या खोट्या अभिमानाच्या गंभीरतेने विचार करावा. जीवन अस्थिर आहे, अनित्य आहे हे समजून घ्यावे. अशा प्रकारे सिद्धार्थ राजाला धम्मोपदेश देत होते. राजा शांतपणे सर्व ऐकत होते. त्यांचा एक एक शब्द ऐकून ते हृदयात साठवत होते. आपल्या चित्तात श्रेष्ठ विचार, गाढ श्रद्धा, दृढ संकल्प असावा. राजधर्माचे नियमाचे उल्लंघन कधीही करू नये. सुखासाठी बाह्य वस्तूवर अवलंबून राहू नये. प्रेम, मैत्री, करुणा भावना चित्तातच सुख शोधावे. यामुळे राजा भावी काळात तुझी कीर्ती वाढेल, तुझी यश चहूबाजूने दुमदुमेल. आणि राजाने सर्व प्रवचन धम्मोपदेश ग्रहण केल्यानंतर त्याने जन्मभर उपासक राहण्याचे तथागतांना अभिवचन दिले आणि तो तथागतांना शरण आला. अशा प्रकारे राजा प्रसेनजिताने धम्माची दीक्षा घेतली. श्रद्धावान बौद्ध उपासको, आपण हा व्हिडिओ संपूर्ण ऐकला असेल तर आपले धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.